शैक्षणिक धोरण लागू होईल आणि किंवा कागदपत्रे तरी सर्व कार्यक्रम सुव्यवस्थित असला पाहिजे, अशा माध्यमातून आपण सरकारच्या अनुषंगाने तर या शैक्षणिक वर्षामध्ये आपण काय करणार हे विजन कधी प्रतिवजन कालावधी म्हणजे मग तुमची निवड कधी कधी झाली, एका वर्षासाठी झाली का नाही? वार्षिक नियोजनाप्रमाणे तुमच्याकडे वर्कलोड आला, मग वर्ग सातवीचा तुम्ही वर्ग शिक्षक झाला, मग वर्ग शिक्षक या नात्यानं तुम्ही तुमचं काय करणार आहे, तुमचं काम काय की तुमच्याकडे जे विद्यार्थी दैनंदिन हजेरी 100% पाहिजे, विद्यार्थी कधी गैरहजर असेल तर त्याचा अर्ज लिहून घ्यायला पाहिजे किंवा अनेक उपक्रम. एक उदाहरण सांगायला, असं काही हे नाही ठराविक असं नाही, पण एक उदाहरण तुम्हाला सांगायला की ही त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. आणि तुम्हाला काय सांगायचं, मला काय करायचं, मी लिहित बसेल ते मला लिहून तुमचं म्हणजे तुम्हाला तुमच्यामध्ये सुधारणा करायची ना, मग त्याच्यामुळे माझं इथं लिहिणं हा काय माझा उद्देश नाही, पण तुम्ही ज्या टायमाला त्या पदावर बसतात किंवा ते पद धारण करतात त्या टायमाला तुमच्या जिम्मेदाऱ्या तुम्ही ओळखल्या पाहिजेत. तर हे ओळखायच्या त्यासाठी ह्याचा फायदा शाळेसाठी होणार आहे. ते तुम्हाला सुधरून काय सांगायचे की माझ्या फायद्यासाठी काहीच नाही, याचा फायदा शाळेमध्ये प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना व्हावा आणि तेही 100% विद्यार्थ्यांना होत झाला तर शाळेचं नाव होईल ना, आणि शाळेचं नाव झाल्यानंतर माझं किंवा तुमचं नाव होईल. म्हणजे अशा ह्याच्यामुळे त्या वर्षामध्ये त्याच्या घडामोडी असतील ते समजा त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. आता काळे सरांचे प्रमाणपत्र सन्मानपत्र आपण तयार करून आणले आणि त्या सन्मानपत्रामध्ये आपल्याला मंथली, तिमाही, सहामाही आणि वार्षिक ते प्रमाणपत्र द्यायचे आपल्याला. कुणाला द्यायचे तर ज्यांचं काम उत्कृष्ट होईल त्यांना द्यायचे ना. ज्यांचं काम चांगलं असेल, ज्यांचं काम चांगलं आहे तर त्यांना आपल्याला ते प्रमाणपत्र द्यायचे. तसं त्याच्यामध्ये ते होतं की जे महत्वपूर्ण तुम्ही जे कामं पार पाडले, समजा कोणते काम असू शकतं, विद्यार्थ्यांना भेटी दिल्या, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना भेटी दिल्या, तुम्ही एखाद्या वेळेस झूम मिटिंग घेतली पालकाची, आहे ना तुमच्याकडे सुविधा ती, असे काय उपक्रम राबवा ना तुम्ही. म्हणजे ह्याच्यामध्ये काय अंतर्भाव काय पाहिजे, समजा तुम्ही उत्कृष्ट कार्य केले त्याची नोंद पाहिजे, मग तुमचं कोणतं कार्य असू शकतं.
विद्यार्थ्यासंबंधित कार्य असू शकतं, शाळेच्या संबंधित कार्य असू शकतं, त्याला लिमिट नाही. फक्त तुमचं इथं चांगलं काम इथं अपेक्षित आहे. आता मी काय म्हणजे आज एकंदर गोपनीय अहवाल म्हणजे, आणि हा गोपनीय अहवाल म्हणजे आज आता हे तुम्हाला मी गोपनीय अहवाल येणार आहे, हा तुमच्या पुरता मर्यादित नाही. इथं काय लॉबिंग करायची नाही किंवा इथं काय जाहिरी काय करत करत तुझं काय आलंय बघू मला, माझं काय आलंय, तुझं तसंच कसं काय लिहिलंय, माझं असंच काय लिहिलंय. मग त्या वर्षामध्ये तुमचं ती पद्धत होती. तुमचं पुढच्या वर्षी तुम्ही चांगलं काम केलं तर गोपनीय अहवाल बदलला नाही. गोपनीय अहवाल काय होईल, या वर्षी तुमच्या गोपनीय अहवालामध्ये समजा XYZ मी लिहिलंय, समजा ते लिहिलं नाही, परत पुन्हा आणखी नंतर तुम्ही काहीतरी लिहिलंय का, पण जे आहे ते तेच लिहिलं, पण ते या वर्षाचं मर्यादित आहे. पुढच्या वर्षीमध्ये आपल्या सुधारणा झाली तर आपण गोपनीय अहवाल सुधारण ना. जसं ते आणखी एक उदाहरण सरळ सरळ सांगतो, गोपनीय अहवालामध्ये काय बाबी येतात. आता बोडके सरांना काय करायचं, काही काम सांगितलं मी, बोडके सरांना म्हणतं की तुम्ही सांगा बाबा, माझं ऐकत नाही. ही नवीन पायंडा कसं काय पडायला, मग हे गोपनीय अहवालात लिहिलं येत असते. म्हणजे हे सुधरून तुम्हाला सांगायचं की ह्याच्यासाठी सांगायचं, तुम्ही या शाळेचे होते काय, तुम्ही तुमच्या काय घरचं काम सांगत नाही. आणि जर प्रति काम असेल तुम्हाला संयुक्त वाटतंय का की प्रत्येक गोष्ट हे मास्तरांनी तुम्हाला समजून सांगावं, असं संयुक्त वाटतंय का? म्हणजे माझं चुकायला असं वाटायला का तुम्हाला की एखाद्या शाळेचं काम असेल XYZ सांगितल्यानंतर तो माणूस त्या म्हणणार की तुम्ही सांगा, म्हणजे शिंदे सर मला दिसत नाही आता ते सकाळी विषय झाला, म्हणजे कुणाच्याही बाबतीमध्ये तुम्ही सांगा बाबा, तुम्ही सांगा, आता मी सांगा, मग मी सांगतो तर तुमचं लेखी पाहिजे. मी सांगेन कधी, कारण ह्याच्यामध्ये पारदर्शकता येणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये पारदर्शकता असेल तरच आपला कार्यक्रम पुढे चालतोय. मग आपलं काय करायचं, थोडं खेळमोड करायचं आहे का? नाही करायचं. आपलं पुढे जायचंय का नाही? मग पुढे जायचं तर पारदर्शकता पाहिजे ना. म्हणजे याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, कळकळीची विनंती आहे, कोणी कुणाच्या घरचं काम तुम्हाला सांगत नाही, कोणी कुणाच्या घरचं काम करीत नाही. त्याच्यामुळं आपल्या सहकार्यानं जर तुम्हाला एखादी छोटीशी सूचना केली तर ती प्रामाणिकपणे ती स्वीकारा आणि जे शक्य होतं ते करा. आणि समजा तुमच्या लक्षात आलं आता हे प्रामाणिकपणे बी होत नाही आणि कसंच होत नाही, तर मग लेखी स्वरूपामध्ये द्या. लेखी स्वरूपामध्ये दिल्यानंतर मग मी माझ्या सर्व त्यांना विचारणा करू शकते की बाबा सर वेळोवेळी असं का होतंय, म्हणजे असं मला वाटतंय. म्हणजे मला तुमच्या गोपनीय अहवालात लिहिण्याचा माझा मुळीच उद्देश नाही, पण जर वेळोवेळी जर अशा घटना घडत जर गेल्या तर त्या घटनेची नोंद गोपनीय अहवालामध्ये 100% होती आणि ही कापदायक आहे. आपण तुम्हाला कधी जर किती जरी बोललो तरी तुम्हाला आणखी दुसऱ्या जरी सांगतो, आपण किती जरी बोललो, आपले किती जरी खटके उडाले तरी शेवटच्या वेळेस आपण सगळे एक आहे असं धरूनच कार्य करतोच ना.
मग त्याच्यामुळं कधीपर्यंत तुम्ही कंट्रोलमध्ये तोपर्यंत हे कागद बंद असते, तर तुम्ही कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर मग कागद काढण्याची पर्याय नसतो. त्याच्यामुळं जरी कुणाचं काही बी माझ्याकडे असलं किंवा काही असलं तरी आपण शेवटच्या क्षणाला त्याला अडवून धरणार नाही. पण जर तुमच्या सुधारणा जर वेळोवेळी सांगून जर होत नसेल तर मग मात्र त्याची काही गॅरंटी देता येत नाही. त्याच्यामुळं कृपया करून आपण आपल्या सहकार्याला सहकार्य करा. मग ते कोणताही सहकार्य असेल, तुम्हाला विनंती कदाचित तुम्हाला एखाद्या शिपाई नाही का सांगितलं आणि तुमच्या संबंधित असेल तर ठीक आहे ना, करा ना, काय अडचण नाही. त्याच्यामध्ये काय कमीपणा मला तरी काय वाटत नाही. म्हणजे ही एक या बैठकीच्या माध्यमातून सगळ्यात मोठा मेसेज मला तुम्हाला द्यायचा होता की ते असं असं आहे बाबा, आणि त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं एकामेकाला सहकार्य करा. आणि तुमचं जर सोडवलं होत नसेल प्रश्न तर माझ्याकडे या, मला विचारा. मग त्यावेळेस मी सांगेल सगळं की सर आता असं सरांनी सांगितलं पण हे असं असं होत नाही वगैरे, आणि तुम्ही थोडंसं मग बघा. मग त्यावेळेस मग तिथून माझा रोल सुरू होईल. तर सुरुवातीलाच मी कळा म्हणलं तर मग मला बी चुकून असं होणार. तर ह्या अशा बारीक सारीक गोष्टी आहेत. आणि हा गोपनीय अहवाल जो आहे तर तो फक्त तुमच्या संबंधित आहे. मग तुम्ही पेपरला द्यायचा आहे का जाहिरात करायची का काय करायचं तुम्ही ठरवायचं. पण ह्या गोपनीय अहवालाचा अर्थ असा आहे की तो गोपनीय अहवाल तुमच्या संबंधित आहे, त्याच्यामुळं तुमच्यामध्ये तुम्ही सुधारणा करून घेण्यासाठी हा गोपनीय अहवाल आहे. त्याचा बाकीच्या कर्मचाऱ्याशी बाकीच्या लोकांशी काहीही संबंध नाही.